किती दोन दोन काड्या लावल्या होत्या आपण आणि सध्या परिस्थितीला एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना मित्रांनो. तर आज मित्रांनो जवळजवळ दहा ते बारा दिवस जवळजवळ पाऊसच नव्हता आपल्याकडं आणि आजपासून पावसाला सुरुवात झाली पुन्हा एकदा. बघा भरपूर सारा आज रिमझिम रिमझिम का होईना दोन दिवस झाले पाऊस रिमझिम चालू होता, पण आज बऱ्यापैकी पाऊस चालू झालाय. तर बरेच दिवस आपल्या भात शेतीला पाऊस पाणीच नव्हतं, बरेच भेगा गेले होत्या जमिनीला आणि वावरामध्ये पाणी नव्हतं. तर आज चालू आहे, पाऊस चालू झालाय, तर शेताकडे पाणी वावरामध्ये आलंय का नाही ते पाहायला. तर चला आपली भात शेती कशी झाली आता ते तुम्हाला दाखवतो आणि आमच्या शेताकडचा सुंदर निसर्ग तुम्हाला दाखवतो. तर चला मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून तुम्हाला आपले जे नवीन व्हिडिओ येतील, शेती रिलेटेड असेल, ट्रॅव्हल रिलेटेड असेल, जंगलामधली सफारी असेल, हे सर्वच तुम्हाला व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघायला भेटतील. त्यामुळे पहिल्यांदा तुम्ही मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा. बरीचशी हिरवळ आता चांगल्यापैकी झाली, अनेक झाडांनी पुन्हा कोवळी पा पालवी धरायला सुरुवात केली. इथं हे सादळा आहे, सादळ्याला सुंदर अशी फळं आलेली आहेत. ह्या फळांचा पण औषधी उपयोग आहे मित्रांनो. त्याची भुगी जर तुम्ही जखमेवर लावली तर जखम भरण्यास मदत होते. अशा अनेक आपल्याकडे औषधी झाड आहेत वनस्पतीत. तसंच इथं एक फुल आहे, याला तुमच्याकडे तुम्ही काय म्हणतात नक्की कॉमेंट करून सांगा. बघा हा वेल आहे, याचे फुल आहे आणि याचे कंद आहे, हे दोन्ही उपयोगी आहेत. याचा तुम्हाला एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे आपण, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि आपलं हे शेतातलं झाप, आपलं शेतकऱ्याचं फार्म हाऊस. तर भरपूर सारी इथं गबाळ झाली. आपला गांडूळ खताचा बेड आहे. तर चला जाऊयात आता भात बघायला आपला. इथं आपल्याला हुलका पेरायचे एवढ्या जागेमध्ये एवढा माळ आहे हुल एवढा पेरायचे, तो लवकरच पाऊस उघडल्यानंतर पेरायला लागणार आपल्याला.
तर इथं आपली भात शेती आहे. पाणी नव्हतं पण आता बऱ्यापैकी पाणी झालंय. आणि इथं आपण शेणखतावर डांगर लावलेलं आहे. डांगराला आता फुलं पण लागायला सुरुवात झाली आहे बघा. मध्ये मध्ये डांगर पण आपल्याला मस्तपैकी खायला भेटतील आणि व्हिडिओमध्ये बघायला पण भेटतील तुम्हाला. छानपैकी असं भात झालं आपलं. चला तुम्हाला समोरून दाखवतो. आणि परिसर तर तुम्हाला माहितीच आहे आपला, भरपूर छान असा परिसर आहे आपला. पाणी भरपूर सारं भरलं आहे. काही दिवसापूर्वी कालपर्यंत या वावरात थेंबरही पाणी नव्हता. या भाताला पावसाची खूप गरज होती आणि पाऊस भरपूर बऱ्यापैकी झाला, भरपूर पाणी साचलं आता. आणि फुटवा वगैरे सगळा भारी पकडलाय भाताने. दोरीत लावलेलं भात होतं. तुम्हाला जवळ गेल्यावर दिसेल हे अंतर, पण ती लांब आपण बघितलं तर भाताने फुटवा चांगला केलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला त्या अंतराचा अंदाज येणार नाही. बघा भरपूर चांगला फुटवा आपल्या भाताने केलेला आहे. तर याला पूर्णपैकी आपण गांडूळ खत मारलेलं होतं. तर त्याच्या काड्या पाहू शकता तुम्ही किती आहेत, दोन दोन काड्या लावल्या होत्या आपण. आणि सध्या परिस्थितीला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ बारा ते तेरा काड्या चा चूड ह्या ठिकाणी आपला झालेला आहे. चांगला फुटवा गेलेला आहे, कारण आपण याला गांडूळ खत आणि शेणखत बऱ्यापैकी टाकलंय. बाकीचं दुसऱ्या खताचा, सेंद्रिय खताचा वापर फार म्हणजे फारच कमी केला आहे मित्रांनो. असं आपलं सेंद्रिय शेतीकडे वाटचाल चालू आहे सध्या आणि थोड्याच दिवसात आपण संपूर्ण सेंद्रिय शेती करण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. चांगला रिझल्ट येतो सेंद्रिय शेतीचा, चांगला फुटवा आपल्या भाताने पकडलेला आहे. तर चला अजून जाऊया दुसऱ्या वावरांकडं. तिथं रासायनिक खतांचा तुम्हाला रासायनिक खतं मारलेत ते वावर पण तुम्हाला दाखवतो. आणि हे सेंद्रिय खताचं आपलं गांडूळ खताचं वावर आहे, हे पण छान आहे. तर फरक तुम्हाला लगेचच दिसून येईल. हे खाली वावर आपण पडीत ठेवलेलं आहे, इकडं भात लावलं, इकडं पडीत ठेवलं आहे. या जागेवर आपल्याला बटाटा लावायचे आहेत. तर पाऊस पावसामुळे बटाटे लावायला जमणार नाही, त्याच्यामुळे पाऊस उघडल्यानंतर आपण बियाणे आणून इथं मस्तपैकी बटाट्याची लागवड करणार आहे. कारण नवीन वावर वडलेलं आहे, नवीन वावरावरती बटाट्याचं पीक हे खूप छान आणि खूप मस्त येतं. मोठमोठे बटाटे होतात, त्याच्यामुळं बटाटे लावायचेत. आपण आंब्याची झाडं लावली होती भरपूर, तुम्ही ते व्हिडिओ बघितला असेल, काही जणांनी बघितला नसेल तर हे आंब्याचे झाडं पण छान झालेत, परंतु एक झाड आपलं मेलं गेलेलं आहे. तर निंबाचं झाड आहे इथं बघा, आंब्याचे झाड आपली छानपैकी आंब्याचे झाडं पुढं वरही पण लावलेली आहे. आणि हे आपला असा परिसर.
ओढ्याला पण भरपूर सारं पाणी आलेलं आहे. रात्री भरपूर सारा पाऊस पडला आहे आपल्याकडे. आणि हे भात लागवड सगळी. तर इकडं वरती तुम्हाला रासायनिक खत मारलेलं भातात आपले चुलत्यांचे ते. याला फुटवा तर इतका नाही, पण भात दाट लावल्यामुळं काय झालंय, काळं भरपूर झालंय. पण हे तुम्हाला निसव जेव्हा भात लोमटी बाहेर फेकल निसवायच्या वेळेस तेव्हा तुम्हाला याचा फरक दाखवल तुम्हाला सेंद्रिय खत आणि रासायनिक खतातला फरक. मित्रांनो, हे दाणा निसवताना फळशा जास्त धरणार आहेत आपल्या, आणि इकडं आपलं सेंद्रियमध्ये फळशी कमी असणार आहे. तर असा फरक आपला आवठी लावायचा आणि दोरीत लावायचा फरक आहे हा. तर इथं आपल्याला आहे ना भाताची पाणी करता करताय ना सशाने आपले भात खाले. तर ससा भात कसं खातोय, बापरे इतके मोठमोठाले चढू डायरेक्ट काटून घेतले सशाने बघा. आणि ह्या सशाच्या लेंड्या हे बघा, एवढं भात सशाने खाल्लं एवढं आपलं. तो कुठून आला काय, त्याला वाघर लावा लागला बघा. एवढी जागा सशाने खाली. ससा किती बेकार असतो पा. हे बघा सगळं भात सशाने खाल्लंय. अजून दोन तीन ठिकाणी खाली, इकडे पुढं खालंय, इकडे पुढं खालंय. तर हे भात पण छान आलंय, मस्त आलंय. पातळ लावलेलं होतं आपण, दाट दिसतंय कारण ते दाटच लावलं होतं आपण, फुटवा आणि जास्त नाही धरला. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही. तर हे आपलं फणसाचं झाड आहे. बऱ्यापैकी उत्पन्न ह्या वर्षी कमी आलं होतं, पण बऱ्यापैकी त्याला फणस येतात आपले, त्याच्यातून पण आपल्याला उत्पन्न भेटतं. बांधावरती फुललेला हा छानपैकी गुलाब आणि पावसाचे थेंब त्याच्यावरती पडलेले आहेत, एकदम छान दिसतंय. हे सगळे आपले राजापुरी केशर हापूस आंबा आणि बांधाली भरपूर गावात झालाय, कारण बैल नाही आपल्याकडं ना आता कापायला. बैलजोडी कालच विकलेली चुल त्यांची, नाहीतर हे गवत राहिलं नसतं. भात छान झालीत अजून, पाऊस पडल्यावर अजूनच चांगले होतील ते. तर बांधाला तुती पण आहे बघा, तुती लागली छान पैकी.
अद्रक लावलेला आहे, मोगरा आहे, रताळी आहेत, रताळ्यांचे वेल, घेवडा लावलेला आहे. मस्तपैकी वेल वरती गेलेला आहे आता घेवड्याचा. देवतुरडा इथं फुललेला आहे. तर मस्तपैकी सकाळ सकाळचं शेताकडचं वातावरण असतं आमचं. आणि आपली दररोज सकाळी शेताकडे सात वाजता साडेसहा वाजता अशी चक्कर असते. मस्त डोंगरावरती चढून मॉर्निंग वॉक पण होतो आणि माइंड फ्रेश असतं वातावरण छान असल्यामुळं. चला तर जाऊयात आता घरी.
तर असा होता आपला मित्रांनो आजचा छोटासा व्हिडिओ. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की मित्रांनो व्हिडिओला कॉमेंट जरूर करा. चला जाऊयात आता घराकडे आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. नक्कीच पुन्हा एकदा तुमच्यासाठी माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येईल मित्रांनो, आपल्या जंगलातील, आपल्या सह्याद्रीतील. तर मित्रांनो धन्यवाद.